नमस्कार. रोजच्या व्हिडिओप्रमाणे आजचा व्हिडिओ पण राजकारण आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्हिडिओचा मेन सब्जेक्ट राजकारण आहे. राजकारण केल्याशिवाय जनलोकतंत्र आणता येणार नाही, याची ठाम भूमिका सैनिक समाज पार्टीने घेतलेली आहे. कारण सैनिक समाज पार्टीचा उदयच जनलोकतंत्र आणण्यासाठी आहे. सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी, रिटायर कर्नल, सध्या वास्तव्य देहरादून, यांनी ह्या पार्टीचा जो घटना बनवली आहे, नियमावली बनवली आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. सैनिक समाज पार्टी छत्रपतीच्या नावाने पुढे आली आहे. सैनिक समाज पार्टी जनलोकतंत्र आणण्याच्या उद्देशाने पुढे आली आहे. जनलोकतंत्राची व्याख्या वारंवार आम्ही समजून सांगत असतो, जनतेला ती पटत चालली आहे. जनलोकतंत्र म्हणजे जनतेने चालवायचं सरकार आहे, जनतेने जनतेसाठी चालवायचं सरकार आहे आणि जनतेच्या हितासाठी चालवायचं आहे. आणि म्हणजेच काय, जनतेनेच मुख्यमंत्री नेमायचा आहे, जनतेनेच मंत्रिमंडळ नेमायचं आहे आणि जनतेनेच पंतप्रधान नेमायचं आहे. त्यामुळे ही जे जनलोकतंत्राची व्याख्या आहे ती महाराष्ट्रातील तमाम सुशिक्षित नागरिकापर्यंत पोहोचली आहे, तिचा मतितार्थ समजला आहे. आणि आत्ता जे आमचा प्रचार, ऑनलाईन प्रचार आणि आमचे तुकाराम डफळ यांचा ऑन ग्राउंड प्रचार मोठा धूमधडाका झाला आहे. कारण यामध्ये येणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. कारण आमचा मेन मार्गच तो आहे की अल्प खर्चात निवडणूक. अल्प खर्चात निवडणुका जर जिंकता येतात असे जर आम्ही ठाम भूमिका आम समाजातील सुशिक्षित व्यक्तीला पटवून सांगितली तर ती पटत चालली आहे. त्याच्यामुळे सैनिक समाज पार्टी ही नक्कीच सत्तेपर्यंत पोहोचणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणारच आहे. हा ठाम भूमिका घेतली आहे, हा ठाम खात्री झाली आहे, दृढ निश्चय झाला आहे. जनतेने केला आहे, जनतेने आधार दिला आहे. जनतेचे धन्यवाद मानावे तितके थोडेच होतील. कारण या आजपर्यंत ज्या या 70-75 वर्षामध्ये जी निवडणूक पद्धत आहे तिचा मूळ मुद्दाच हिसकावून घेण्यात गेला आहे. लोकांचं सरकार असलं पाहिजे होते, लोकांचे लोकांसाठी चालवलेलं सरकार हवं होतं, परंतु हे पैशावाल्याने स्वतःसाठी चालवलेलं सरकार आहे. मेनी पीपल जे देशपातळीवर म्हणतात आमची पार्टी आहे, पार्ट्या कोणत्याही देशपातळीवर नाहीत. फक्त त्या स्वतःच्या राज्यात असतील, स्वतःच्या कुटुंबाच्या हितासाठी असतील. त्यासाठी त्यांनी एक पायंडा तयार केला की पैसा असल्याशिवाय निवडणुकीमध्ये उतरताच येत नाही, जिंकणं तर लांब आहे.
हाच पायंडा लोकांना पसंत नाही. याच्यामुळे लोक अलिप्त झाले आहेत आणि ह्या काळ्या पैशामुळं अलिप्त झाले आहेत. काळा पैसा म्हणजे काळ्या मार्गाने, गैरमार्गाने कमवलेला पैसा आणि त्यांना त्याची आवश्यकता वाटते, कारण त्यांच्याकडे काळा पैसा असेल तर लोकांना पैसे देता येतात, मतदान विकत घेता येतं. मतदान विकत घेणे हे लोकशाहीला आणि भारतीय राज्यघटनेला मान्य नाही. तरी पण हाच पायंडा महाराष्ट्रामध्ये नव्हे, पूर्ण देशामध्ये चालू झाला आहे. आता याचा उंचांक झाला आहे. अति तेथे माती हे स्लोगन, ही म्हण आता प्रत्यक्षात उतरणार आहे, कारण काळ्या पैशाची गुंडगिरीचा अतिरेक झाला आहे. एवढा अतिरेक झाला आहे की सामान्य माणूस त्याच्याखाली दबून गेला आहे. <coughs> सामान्य माणसाच्या कुटुंबातील व्यक्ती सुशिक्षित झाला तरी तो नोकरी धंद्याच्या पाठीमागे लागतो, पण राजकारण नको म्हणतो. राजकारण का नको? कारण राजकारणामध्ये पैसा लागतो. हा जो गैरसमज करून दिला आहे तो दूर केला आहे सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीने दूर केला आहे. It is not necessary, money is not required at all. कुठेही असं लिहिलं नाही की पैसे द्यायचे आणि मतदाराला विकत घ्यायचं. हा पायंडाच चुकीचा आहे आणि तो चुकीचा पायंडा फक्त निवडणूक आयोगही करणार नाही, सरकारही करणार नाही किंवा हायकोर्ट, सुप्रीम कोर्टही करणार नाही. ते सर्व करायचं कार्य आम समाजातील नागरिकांनी हाती घेतलं आहे आणि त्याला बौद्धिक आंदोलन, सैनिक समाज पार्टीचं बौद्धिक आंदोलन कारणीभूत झालं आहे. म्हणून आता सध्या गणेश उत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. सैनिक समाज पार्टीने आव्हान केलं आहे, आम समाजातील नागरिकांना आव्हान केलं आहे की उठा, जागे व्हा. गणेश उत्सव कार्यक्रमामध्ये, गणेश उत्सव मंडपामध्ये सैनिक समाज पार्टीचा बॅनर लावा आणि तुम्ही धैर्यवान आहात, शूर आहात, हिम्मतबाज आहात. तुमच्या मंडपामध्ये जर सैनिक समाज पार्टीचा बॅनर लावला आणि तुम्ही धैर्यवान असून मी सैनिक समाज पार्टीच्या पॅनलचा अधिकृत उमेदवार आहे असा तुमचा मोठा फोटो लावला तर तुमच्यापासून हे लोक दूर जातील. कोण? ज्यांना पैशाने निवडणूक लढायच्यात. परंतु तुमच्याकडे मतदार राजा येणार आहे, बहुसंख्येने येणार आहे आणि तो तुम्हाला भरघोस मतदान करून अल्प खर्चात निवडून देणार आहे. त्यामुळे ह्या मतदार राजांची तुम्ही हाक ऐकावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.